श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे बुधवार आणि 29 जानेवारी. उद्या आलेली आहे वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या. मौनी अमावस्येलाच पौष अमावस्या किंवा दर्श अमावस्या या नावाने ओळखले जाते. या मौनी अमावस्येच्या दिवशी आपण एक वेळेस उपाशी राहिला तरीही चालेल, पण आपल्याला सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे, जेणेकरून शत्रू जो आहे तर तो आपल्यासमोर गुडघे टेकवेल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होईल, गरिबी संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय उद्या सकाळी आपल्याला कधी करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. पंचांगानुसार मौनी अमावस्या पौष महिन्यातील कृष्ण पक्षात म्हणजेच उद्या 29 जानेवारीला साजरी केली जाणार आहे. मौनी अमावस्या ही 28 जानेवारी 2025 रोजी रात्री 7:35 प्रारंभ होईल आणि 29 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6:05 समाप्त होणार आहे. या दिवसाला धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्व दिलं जातं. मौनी अमावस्या फक्त पितरांच्या तृप्तीसाठीच नाही तर आत्मशुद्धी, आध्यात्मिक साधनेसाठी देखील एक पर्व मानले जाते. मौन व्रत आणि ध्यान केल्याने आत्म्याला शांती मिळते. या दिवशी केलेले प्रत्येक शुभ कार्य अनेक पटीने फलदायी असे ठरत असते. या दिवशी आपल्याला विशेष काही गोष्टी करायच्या असतात. त्यामध्ये तुम्ही पवित्र नद्यांचे मध्ये स्नान करायचं आहे. पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं शक्य नसेल तर आपल्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायचं आहे. त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे. पिंडदान आणि तर्पण करायचं आहे, दान करायचं आहे. दान करण्यासाठी तुम्ही उबदार वस्त्र, अन्न, धन, तीळ दान करू शकता. त्याचबरोबर तुम्ही पिंपळाच्या झाडाची सेवा करायची आहे. ह्या सर्व गोष्टी आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी करायच्या आहे. अगदी साध्या सोप्या आणि त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी केल्यामुळे जो काही शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष हे जे दोष आपल्या घरामध्ये आहेत तर ते सर्व दोष आपले दूर होतील. त्याचबरोबर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्यामध्ये दैवी शक्ती निवास करत असतात. त्या दैवी शक्तींचा फायदा आपल्याला होतो ज्या वेळेस आपण ह्या पवित्र तिथींवरती काही हे जे उपाय असतात तर ते करत असतो. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये जे उपाय सांगितले जातात ते जर आपण या पवित्र तिथींवरती केले तर नक्कीच आपल्या घरामध्ये असणाऱ्या ज्या काही अडचणी अडथळे आहेत तर ते दूर होतील. मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर मौन व्रत पाळायचं आहे. हे मौन व्रत तुम्ही दिवसभर देखील पाळू शकतात. दिवसभर शक्य नसेल तर सकाळी उठल्यापासून ते आपली आंघोळ होईपर्यंत आपल्याला हे मौन व्रत पाळायचं आहे.
त्यानंतर या दिवशी घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद चुकूनही करू नका, कोणाचा अपमान करू नका, झाडांची पाने किंवा झाडांची तोडू नका. त्याचबरोबर कावळा, कुत्रा, गाय यांना काहीतरी खाण्यासाठी ठेवा, कारण ते आपल्या पूर्वजांच्या स्वरूपात मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्यासमोर येत असतात. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला मौनी अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. त्याचबरोबर उद्या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हा जो झाडाचा पानाचा उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये जे उपाय सांगितले जातात ते जर आपण अगदी व्यवस्थितपणे केले तर नक्कीच त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला होत असतात. आता हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? एकतर आपल्या मनामध्ये खूप कठीणातील कठीण इच्छा असतात, पण त्या आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. मग त्या इच्छा आपल्या नोकरी प्राप्ती असतात, धनप्राप्ती असेल, कर्जमुक्ती असेल, दारिद्र्य दूर करणं असेल किंवा इतर काही शत्रूंचा त्रास आपल्यावरती असेल, त्या सर्व इच्छा आपल्या पूर्ण करण्यासाठी किंवा मग आपल्या घरामध्ये येणारा पैसा हा स्थिर राहत नाही, कुठे ना कुठे तो खर्च होऊन जात असतो. आपण कोणतंही काम हातामध्ये घ्या, त्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश येत असतं, प्रत्येक काम आपलं हे अपूर्ण राहत असतं. त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये आलेला जो पैसा आहे तर तो अनेक अडचणींमध्ये, संकटांमध्ये खर्च होऊन जात असतो. मुलांची, कुटुंबाची प्रगती थांबलेली असते. त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. या सर्व ज्या गोष्टी असतात ह्या सर्व गोष्टींमुळे आपण खूप कंटाळलेलो असतो आणि शेवटी जे काही काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे तर ते सोडून देत असतो, कारण प्रत्येक काम हे आपलं कधीच निर्विघ्नपणे पूर्ण होत नाही. प्रत्येक कामात आपल्याला अपयश येत असतं, तर त्यासाठीच आपल्याला ह्या सर्व गोष्टी करायच्या असतात. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. अशी काही लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती बघवत नाही आणि मग ही शेजारी किंवा आपले नातेवाईक देखील असू शकतात आणि त्यांची नजर देखील आपल्या घराला लागते आणि यालाच आपण शत्रुपीडेचा त्रास म्हणत असतो किंवा आपल्या घरातील मुलाबाळांना, आपल्या घरातील व्यक्तींना लागते आणि त्यामुळेच घरामध्ये सतत भांडण, चिडचिड, आजारपण हे चालू असतं. ह्या सर्व गोष्टी जर तुमच्या घरामध्ये घडत असेल आणि अमावस्या किंवा पौर्णिमा तिथी जर जवळ आल्यावरती तुम्हाला या सर्व गोष्टी घडताना दिसून येत असेल तर हे प्रभावी उपाय नक्कीच आपण करायला पाहिजे. आपल्या घरामध्ये या दिवशी म्हणजेच उद्या आपल्याला विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावरील व्यंकटेश स्तोत्रम, त्याचबरोबर कनकधारा स्तोत्रम ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. आणि त्याचबरोबर हा जो उपाय आहे तर तो देखील तुम्हाला सकाळी 11 वाजायच्या अगोदर करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वांनाच वडाचं झाड माहीत असेल. वडाचं झाड हे किती पूजनीय आहे सर्वांनाच माहीत आहे. तर त्या वडाच्या झाडाजवळ आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. वडाच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. तिथे जात असताना सर्वात प्रथम तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं हळद टाकायची आहे आणि थोडेसे तांदूळ जे असतात तर ते थोडे बारीक करून त्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर एक लवंग घ्यायचे आहे, एक तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला त्या वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर लवंगही त्या दिव्याजवळ ठेवायची आहे. अखंड फुलवाली लवंग घ्यायची, तुटलेली फुटलेली घेऊ नका. आणि ते पाणी तुम्हाला त्या झाडाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अर्पण करायचं आहे. नंतर मग तुम्हाला त्या झाडाचे प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि त्या वडाच्या झाडाचं एक पान तुम्हाला तोडायचं आहे आणि ते पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि त्यावरती हळदीच्या साहाय्याने हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला त्यावरती लिहायची आहे. मग ती इच्छा तुमची धनप्राप्ती असेल, कर्जमुक्ती असेल, जी काही इच्छा असेल ती एका शब्दामध्ये त्या काडीच्या साहाय्याने लिहू शकता किंवा बोटाच्या साहाय्याने लिहिली तरीही चालेल. 5 मिनिटं हे पान तुम्हाला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझी जी काही इच्छा असेल ती पूर्ण करा, माझ्या घरातील सर्व दुःख दोष अडचणी ज्या आहेत तर त्या दूर करा, अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. नंतर मग तुम्हाला हे जे पान आहे तर ते उचलायचं आहे आणि उचलून तुम्हाला वाहत्या पाण्याजवळ जायचं आहे. वाहत्या पाण्याजवळ गेल्यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला हे पान विसर्जित करायचं आहे आणि सोडून द्यायचं आहे. सोडत असताना सुद्धा माझी ती जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीचा भाव आपल्याला मनामध्ये ठेवायचा आहे. वाहतं पाणी नसेल तर ज्या झाडाचं पान आपण तोडून आणलेलं आहे त्याच झाडाखाली जायचं आणि तिथे हे पान तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. तर अगदी अशाच पद्धतीने साधा सोपा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच या उपायाने तुम्हाला फायदा होईल. वाहत्या पाण्यामध्ये या दिवशी साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सात आणि 33 कोटी देवी देवता ही विराजमान असतात आणि अंघोळीसाठी आलेले असतात. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.